काय हो, तुम्ही माझा बर्थडे कसं काय विसरलात?
अगं मी विसरलो नाही, माझ्या फक्त ध्यानात नव्हतं. मग मी विसरलो नाही, तुझा बर्थडे विसरलो का मी तुझा?
हो का?
अगं, मी विसरू शकत नाही तुझा बर्थडे.
मग माझं गिफ्ट कुठे?
गिफ्ट आणलं ना, ऋषा ऋषा घेऊन येतो, ऋषा ऋषा घेऊन येतो गिफ्ट. अगं तुझं कसं काय विसरून मी गिफ्ट?
वहिनी, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अय्यो भाऊजी, तुमच्या लक्षात होता माझा वाढदिवस?
हा मग वहिनी, एक वेळेस मी माझ्या परीचा बर्थडे विसरन, पण तुमचा कधी नाही विसरू शकत.
ओ बघा.
यार काय बोल राहिला?
जे तू ऐकलं ते. वहिनी, मी तुमच्यासाठी केक पण आणला आहे.
हे, अरे अख्ख्या मार्केटमध्ये हिंडलोय पण तिच्या आवडीचा केक मला भेटलाच नाही.
वहिनीला कोणता केक आवडतो?
डेट्स फ्लेवरचा.
हा का?
हा.
वहिनी, मी तुमच्यासाठी ना डेट्स फ्लेवरचा केक आणलाय. हे बघा, ह्याला ना प्लेटमध्ये घेऊन आलो हा.
Happy birthday to you. Happy birthday.